Hi hello good morning. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर छान अशी मस्त रेडी झाली आहे आणि आम्ही आता सगळे निघालो आहे. तर चंदनपुरीला निघालो आहे. चंदनपुरीला ना आज यात्रा असते आणि तिथे आमचे रिलेटिव्ह पण राहतात, तर त्यांनी कॉल केलेला होता, तर तिकडेच चाललेलो आहे. तर चला, लता मावशीन ते पण आलेले आहे, सगळेजण आले. चला, छान मस्त सगळे रेडी झाले. अंशूचं काय राहिलं?
फुलं लावायचं.
बापरे, लावा लावा फुलं लावा. तर आता आम्ही निघालेलो होतो आणि वाटेमध्येच आहे ना मावशीन त्यांना पण घेतलं, वैशू मावशीला आणि चंदा मावशीला, त्याही आमच्यासोबत येणार होत्या, तर त्यांनाही घेतलं मग आम्ही. तर आज सगळीकडेच आहे ना खंडोबाची यात्रा असते. तर सगळ्या टेकडीवर किंवा कुठेही जे काही मंदिरं वगैरे असतात ना, तर त्यांची आज यात्रा असते. तर आमच्या इथे पण ढग्या डोंगर म्हणून आहे ना, तर तिथे यात्रा भरते, पण आम्हाला जायला काही वेळ भेटला नाही. तर तिथेही आम्हाला जायचं आहे ढग्या डोंगराला एक दिवस. तर आता आम्ही चाललेलो होतो, तर गाव आहे ना संगमनेरच्या पुढे होतं. तर संगमनेरला जाताना एक छान असं मंदिर लागलं. तर मध्ये कसलं मंदिर आहे ते मला पण माहीत नाही आहे, पण बाहेरून खूप छान होतं आणि भक्ती शक्ती मंदिर असं नाव होतं त्यावर आणि खूप सुंदर असं मंदिर होतं हे. तर म्हणजे मावशी गेलेलं होत्या ना लता मावशी, तर त्या सांगत होत्या की मध्ये शंकराची पिंड वगैरे आहे आणि छान मंदिर आहे ते. तर त्यामुळे मग मलाही माहीत झालं की ते शंकर भगवानांचं मंदिर असेल असं. त्यानंतर मग इथेही थोडीशी ट्रॉफिक वगैरे लागले आम्हाला, कारण की ना आज खंडोबाची यात्रा होती, तर त्याच्या ऑपोजिट साईडला मंदिर होतं खंडोबा महाराजांचं. तर तिथे जाण्यासाठी भाविकांची खूप जास्त गर्दी होती ना, त्यामुळे मग आम्हाला जास्त ट्रॅफिक लागली. आम्ही आज आहे ना हिवर पावसा गावाजवळ, म्हणजे संगमनेरच्या पुढे हिवर पावसा गाव आहे, त्या गावाजवळ चंदनापुरी म्हणून गाव आहे, तर तिथे चाललेलो होतो. तर तिथे जागतिक ज्योत खंडोबा महाराजांचं मंदिर आहे, जे की आपल्या जेजुरीला आहे ना तेच इथे आहे. तर तसंच मंदिर आहे. आणि तिथले एक म्हणजे शास्त्र आहे की खाली आहे ना असं छोटंसं बानूचं मंदिर आहे. तर वरती खंडेरायांचं आहे. तर खंडेरायांच्या अंगावर जो भंडार टाकला जातो ना, तो बाणाईच्या अंगावर आपोआप पडतो. तर तिथे म्हणजे आम्ही स्वतः पण बघितलेलं आहे, पण आज काही मला जमलं नाही एवढं शूट घ्यायला, कारण की आम्ही वरती गेलोच नाही, खूप जास्त गर्दी होती ना त्यामुळे. तर तुम्हाला दाखवते मी मंदिर कसं आहे काय. त्यापूर्वी ना आम्ही अगोदर आहे ना ज्यांनी आम्हाला बोलवलेलं होतं ना, तर तिथे चाललेलो होतो. आम्ही पोहोचलेलो होतो त्यांच्या घरी. तर त्यांच्या घरी ना खूप छान असं कुत्रं होतं, तर तुम्ही बघू शकता एकदम, म्हणजे मला तर भीतीच वाटत होती. मग आम्ही गेल्या गेल्या आहे ना त्यांनी त्याला बांधून टाकलं. त्यानंतर त्यांचा गायींचा गोठा वगैरे होता इकडे आणि ते शेतीच करतात. हा दिसल्या दिसल्या चमकल्या.
या या सर्व या.
छान फोटो येऊ राहिले.
आम्ही जत्रेला आलेलो आहे.
सगळ्यांनी जत्राला या.
<laughs> मावशी सगळ्यांना जत्रेला बोलावताय. अहो इथं काढा ना, मावशी गेला बाई नारळ पाहिला. तर चंदा मावशी, वैशू मावशी त्यांनी सगळ्यांनी फोटो काढले. त्यानंतर आहे ना लता मावशींना आहे ना या छोट्या वासाजवळ फोटो वगैरे काढायचा होता, पण ते काही ओळखीचं नसल्यामुळे तो काही फोटो काढून देत नव्हता जवळ उभं राहून. आणि इकडे ना आता आम्ही विहीर बघायला गेलो, तर विहिरीला पण भरपूर असं पाणी होतं त्यांच्या. तर खूप जास्त खोल होती आणि पाणीही भरपूर होतं. तर विहीर बघितली आणि लगेच आम्ही त्यांची शेती आहे मागच्या साईडला, तर इकडे ना त्यांची शेती कांदे वगैरे लागवड केलेली त्यांनी. ते सगळं मावशीने आम्हाला वावरं वगैरे दाखवले. आणि ना इकडे सगळेजणांनी परत एकदा फोटो वगैरे काढले. तर मावशींचा मोठा मुलगा शेती करतो आणि लहाना मुलगा डॉक्टर आहे, सून पण डॉक्टर आहे, मुलगी शिक्षिका आहे. तर खूप छान मस्त फॅमिली आहे त्यांची. तर ह्या मावशी आहे, तर त्या सगळ्या शेती दाखवत होत्या. घर आणि घरापुढे अशी शेती, हिरवगार परिसर, खूप छान वाटतं. आणि मावशीन त्यांनाही असं वातावरण खूप जास्त आवडतं. तर अशा वातावरणात त्यांना जायला नेहमी छान वाटतं. तर सगळ्या फोटो काढायला खूप जास्त इच्छुक होत्या. अंशू
मी जाऊ?
नको नको, आपल्या ओळखीचे नाही, धावल ना ते. नको नको अंशू, नको नको ग बाई, नको नको बाई, ती धावती.
काही नाही होत. काय नाही होत. काय नाही होत.
त्यानंतर मग आम्ही घरात आलो, घरात बसतो, छान अशा गप्पा झाल्या सगळ्यांच्या. तर मावशीही बसल्या होत्या आमच्यासोबत, त्यांच्या सासूबाई होत्या त्या. तर इकडे ना शिवच्या दातांना क्लिपा वगैरे टाकलाय ना, तर त्या बघत होत्या. आणि सगळेजण इकडे छान गप्पा मारत होते. त्यांनी सगळ्यांसाठी खूप छान असा मस्त स्वयंपाक पण केलेला होता. तर इकडे ना आता सगळेजण जेवायला बसलेले होते, माणसं दुसऱ्या रूममध्ये बसलेले होतो आणि आम्ही इकडे बसलेलो होतो. तर छान असा मेनू होता. जेवण केल्यानंतर आहे ना त्यांच्या घराच्या मागेच आहे ना खूप छान असं पाणी चालू होतं गव्हाला. रील काढायला आलोय आणि मिस्टरांनी चांगलंच मला पाडलंय पाण्यात.
मिस्टर तुझ्यापासून एवढा लांब आहे आणि मिस्टर कसे काय पाडतील तुला? तुझा तोल गेला.
पण एवढं ओलंय ओलं,
ते बस तोल धरायसाठी तू झाडाला पकडते.
खूप जास्त ओलंय. थांबा, माझ्या सँडल खूप काळाची झाली. तर इकडे अंशुही म्हणत होती की मा माझाही व्हिडिओ काढ मम्मी, तर तिचाही व्हिडिओ काढला मी. तर खूप छान मस्त हिरवगार वाटत होतं आणि अंशू मस्त त्यामध्ये खेळत होती. अरे अंशू कुठं बसली? घासात <laughs> घासात चाल, त्यांनी खाजवेल, खाजव चाल. छान मस्त हवा सुटली,
हवा खूप भारी आहे, आंब्याला मोर पण खूप छान आहे.
छान वाटतंय, मस्त आहे ना असं.
ओ मम्मा,
मिस्टर घाबरताय त्यांची पॅन्ट खराब होईल म्हणून खाली बसायला.
मम्मा मी
मी बसलीये मस्त <laughs> तेव्हा का
नाही तसं नाही
मम्मा मी फुल पार्कल ते उडून गेलं.
भारी वाटतंय खूप मस्त. असं थंड थंड. हो, जेवण केलं मी. आमच्या शिवदादाने पण जेवण केलं, अंशु दिदीने पण जेवण केलं. मस्त होतं जेवण, पण छान होतं. तर इकडे अंशू ना कुत्र्याला हात लावायला घाबरत होती, तर तिचे बाबा आणि ती ना मस्त कुत्र्याला खेळवत होते. तर ते काकाही होते, ते सांगत होते की लावा हात, काहीच करत नाही. तर अंशू छान असं त्याला हात लावून सगळ्यांना दाखवतीये. आणि त्यानंतर आता आमची निघण्याची तयारी पण झालेली होती. बघा अंशू तुम्हाला दिसतंय, नंतर अजिबात घाबरली नाही. त्यानंतर मग आम्ही हळदी कुंकू घेतला. तर त्यांनी आम्हाला सगळ्यांना सा पहिल्यांदाच गेलो होतो ना, म्हणून मग सगळ्यांना साड्या वगैरे पण नेसवल्या. तर त्यांच्या पूर्ण फॅमिलीचा स्वभाव खूप छान आहे. तर ह्या मावशींच्या मोठ्या सुनबाई, तर सगळ्यांचा स्वभाव खूप छान आहे आणि एकदम खूप छान असा पाहुणचार पण केला त्यांनी आमचा. तर आज त्यांच्याकडे पण भरपूर पाहुणे होते, कारण की जत्रा गावातली असल्यामुळे ना सगळ्यांनाच ते इन्व्हाइट करतात. तर ते आम्हाला दोन ते तीन वर्षापासून बोलवायचे, पण आम्हाला कधी जायला जमलं नाही. मग आज गेलेलो होतो आम्ही. तर इकडे सगळेजण आता निघताना निरोप घेत होते आणि छान असं वाटत होतं. एकदम असे आपुलकीचे माणसं असले की एकदमच छान वाटतं. तर सगळ्यांनी छान असा निरोप पण दिला. तर निघण्याचीच इच्छा होत नव्हती तिथनं, कारण की सगळ्यांचे स्वभाव खूप सुंदर होते. आणि त्यानंतर मग आता आम्हाला ना जत्रेमध्ये जायचं होतं. तर तिथून त्यांच्या घराच्या अंतरापासून दीड ते दोन किलोमीटरचं अंतर होतं. तर खूप सारी गर्दी होती, गाडी पण लावायला जागा नव्हती. तर त्यानंतर मग आम्ही ना थोडंसं पुढे गेलो, पार्किंगमध्ये गाडी लावली. तर इकडे तुम्हाला सगळे दुकानं लागलेले दिसत असतील. तर ब्लँकेट वगैरे सगळे असे दुकानं लागलेले होते. त्यानंतर मग गाडी आम्ही पार्किंगमध्ये लावली आणि आता इकडे जत्रेमध्ये निघालेलो होतो. तर जत्रेमध्ये खूप जास्त गर्दी तुम्हाला दिसतच असेल, तर खूप जास्त गर्दी झालेली होती आणि सगळेजण मस्त देवाचं दर्शन करून येत होते, काही चालले होते. इकडे मावशीन त्या चप्पल वगैरे सगळं सामान बघत होत्या. आ, म्हणजे सर् सर्व काही वस्तू इकडे विकायला होत्या. लाकडा लाकडाच्या वस्तू तर खूपच छान छान होत्या. तर आम्हीही बघितल्या, पण खूप जास्त रेट बोलत होते ते. पिशव्या वगैरे, पर्स, टोपी असं सगळंच काही विकायला होतं. त्यानंतर मग आता आम्ही मंदिराच्या दिशेने निघालेलो होतो. मुखदर्शन घेतलं आणि त्यानंतर मग मंदिरामध्ये काही जास्त गर्दी वाटली नाही, मग त्यामुळे मग आम्ही मध्ये आलो. आणि मध्ये आल्यानंतर इकडे तुम्हाला दिसेलच, तर खूप छान अशी मूर्त होती, तर तुम्ही बघू शकतात. आम्ही इकडे लाकडी वस्तू वगैरे बघितल्या आणि त्यानंतर मग आम्ही घरी निघालो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.